फार काळ टिकत नाही इतिहासाची पानं चाळून बघा संयमाने लढणाराच विजयी झालाय या सेन्सिटी काहीतरी केलं पाहिजे त्यांचा टॅलेंट वाया जाऊ देतो कमाल पुना भी तिची बंधना तू घेता वो आज तुझे मायने खुशिता सोपना हमारी है पाथर रे चल झेप तू घे जीतती thank mm -hmm. you mm -hmm.